पंढरीत एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा. वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना व युवासेना महेश नाना साठे, प्रियंका परांडे, अनिता माळगे, गणेश जाधव, महादेव भोसले यांच्याकडून कॉमन मॅन आणि अनाथांचा आधार देण्याचे काम. पंढरपूर प्रतिनिधी. अनाथांचे नाथ म्हणून ओळखले जाणारे शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब सामान्य नागरिकांमध्ये मिसळून समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करून साजरा करण्याचे उद्दिष्ट शिवसेनेनं ठेवलं होतं. या अनुषंगानं पंढरपुरात कॉमन मॅन म्हणून ओळखले जाणारे वयोवृद्ध नागरिक, अनाथ बालक आणि विद्यार्थ्यांमध्ये जाऊन वाढदिवसाच्या औचित्य साधून शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर येथे शिवसेना व युवासेना सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करून पक्षाच्या आदेशांचे तंतोतंत पालन करण्यात आले. यामध्ये पंढरपूर नजीक असलेल्या पालवी येथील विद्यार्थ्यांना फळे व भोजन देण्यात आले. तसेच पंढरपुरातील रामकृष्ण हरी वृद्धाश्रम व गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम येथील वृद्धांनाही भोजन देण्यात आले. यावेळी सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, महिला आघाडी संपर्क प्रमुख अनिता माळगे, युवती सेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य तथा जिल्हा प्रमुख प्रियंका परांडे, लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीचे सरपंच संजय साठे, युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश जाधव, रणजित जगताप, युवा सेना तालुका प्रमुख महादेव भोसले, युवती सेना विधानसभा प्रमुख पल्लवी जन्मले, ग्रामपंचायत सदस्य नागराबाई साठे, रेश्मा साठे, रोहिणी साठे, ग्रामपंचायत सदस्य औदुंबर ढोणे, अमोल भोसले, रणजित पवार, कृष्णा साठे, सुनीता जाधव, पवार मॅडम, उषा घाडगे, लखन बोंडवे, बापू उकिरडे, योगेश गायकवाड, समाधान कुरुंद, अनिल घोडके, अमोल लेंडवे, विश्वास वसेकर, समीर मुजावर उपस्थित होते.